नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण थोडक्यात बघणार आहोत K V S आणि N V एसबद्दल माहिती. तर सर्वांना माहीत आहे, चार डिसेंबर आखरी डेट राहणार आहे. तर हा व्हिडिओ फायनल रिमाइंडरसाठी आहे की तुम्ही फॉर्म भरला नसेल तर फॉर्म भरून घ्या आणि काय पात्रता आहे ते थोडक्यात बघा, किती सॅलरी असणार आहे आणि किती जागा असणार आहेत ह्या थोडक्यात तुम्ही बघा असं मला वाटते, म्हणून हे फायनल Reminder video मी बनवत आहे मित्रांनो. तर जास्त लांब नाही, दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ राहणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर पूर्ण जागा आलेल्या आहेत चौदा हजार नऊशे सदुसष्ट. K V S N V S last last date आहे चार डिसेंबर, तत्पूर्वी फॉर्म भरून घ्या आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. के व्ही एसमधल्या जर आपण बघितलं शिक्षकांच्या जागा तर पी जी टीसाठी एक हजार चारशे पासष्ट जागा आलेल्या आहेत. त्यानंतर पात्रता बघितली, पन्नास टक्के गुणासह संबंधित विषयात पदव्युत्तर पदवी, त्यानंतर बी एड लागणार आहे. आणि बेसिक जर बघितलं मित्रांनो तर सत्तेचाळीस हजार सहाशे सुरुवातीचं बेसिक राहणार आहे. त्यानंतर दुसरी पोस्ट आहे T G T teacher, trained graduate teacher, त्यामध्ये पन्नास टक्के गुणासह संबंधित विषयात पदवी, बी एड आणि बेसिक सॅलरी तुम्ही बघू शकता चौवेचाळीस हजार नऊशे सुरुवातीला बेसिक सॅलरी राहणार आहे. त्यानंतर प्राथमिक शिक्षक म्हणजे पी आर टी टीचर, त्यामध्ये तीन हजार तीनशे पासष्ट जागा आहेत. पात्रता पन्नास टक्के गुणासह दहावी, पन्नास टक्के गुण पाहिजे दहावी आणि बारावीमध्ये. त्यानंतर संबंधित विषयात पदवी पाहिजे. त्यानंतर बेसिक सॅलरी बघितली तर सुरुवातीला पस्तीस हजार चारशे बेसिक राहणार आहे. यामध्ये वेगळे अलाउन्स असणार आहेत, H R A, D A, T A या सर्व गोष्टी यामध्ये असणार आहे. त्यानंतर एन व्ही एसमध्ये पी जी टीच्या जागा आलेल्या आहेत एक हजार पाचशे तेरा. पात्रता पन्नास टक्के गुणासह संबंधित विषयात पदव्युत्तर पदवी म्हणजे पी जी असणं आवश्यक आहे. त्यानंतर बी एड बेसिक बघू शकता सत्तेचाळीस हजार सहाशे बेसिक राहणार आहे. त्यानंतर पदव्युत्तर शिक्षक म्हणजे पी जी टी टीचर, तेच लँग्वेजमध्ये मॉडर्न इंडियन इंडियन लँग्वेज, त्यासाठी अठरा जागा आलेल्या आहेत. त्याची पात्रता देखील तीच आहे, पन्नास टक्के गुणासह संबंधित विषयात पदव्युत्तर पदवी म्हणजे पी जी पोस्ट ग्रॅज्युएशन. त्यानंतर बी एड बेसिक सॅलरी सत्तेचाळीस हजार सहाशे सुरुवातीला राहणार आहे. त्यानंतर टी जी टी टीचर दोन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर जागा आहेत. त्याची पात्रता पन्नास टक्के गुणासह संबंधित विषयात पदवी म्हणजे ज्या विषयात तुमची पदवी आहे त्याच्या जागा इथं आलेल्या आहेत. बी एड आणि बेसिक सॅलरी चौवेचाळीस हजार नऊशे असणार आहे. त्यानंतर टी जी टी टीचर चारशे त्रेचाळीस जागा आलेल्या आहेत. पन्नास टक्के गुणासह संबंधित विषयामध्ये पदवी, बी एड असणे आवश्यक आहे. आणि सॅलरी आपण बघू शकता इथं चौवेचाळीस हजार नऊशे सुरुवातीचं बेसिक राहणार आहे. तर मित्रांनो, हे फक्त फायनल Reminder देण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरले नसेल त्यांनी फॉर्म भरून घ्यावे आणि त्यांचं नुकसान न व्हावे. तर मित्रांनो, लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या आणि ही सर्व माहिती शॉर्टमध्ये देण्याचा प्रयत्न मी केला तुम्हाला. पूर्ण व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. किती वॅकन्सी आहेत, काय जागा आहे, काय क्वालिफिकेशन राहणार आहे, काय सिलेबस असणार आहे, सगळ्या गोष्टी आपण अपलोड केलेल्या आहे. तर तुम्ही ते बघू शकता मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देऊन देतो. चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.